चार पाच गोष्टी आहे. फक्त एकट्या राणामुळंच आपण उभं राहिलो असं नाही आहे. एकतर आम्ही रंगपंचमीच्या वेळेस भिंत रंगवता रंगवता आपण एक स्लोगन केलं होतं, निवडणूक आली आता मुद्द्यावर बोला, ते पण आम्हाला न्यायचं होतं. एकंदरीत अमरावती जिल्ह्यामध्ये आमची काय ताकद आहे, आम्ही कशा पद्धतीनं बाजी पलटू शकतो, ते अजूनही मतपेटीत आहे, बंद आहे. आणि आज जरी बाजारात ते भाव असेल पण निकाल मात्र आमच्या बाजूनं लागेल याची आम्हाला खात्री आहे. म्हणून हे बाजारभाव जे आहे सट्ट्यातले हे सगळे विचारून आहे, मतपेटीतले नाही आहे. मतपेटीतले भाव आमचे राहील, ते त्या चार तारीख ही प्रहारची राहणार आहे आणि ते जिंकणार भाऊ आम्ही.
अडसूळ सुद्धा काल म्हणला की navneet राणांचा पराभव होणार.
आता हे तर तुम्हाला लहान पोराला जरी विचारलं पण ते पण सांगणार आहे का navneet rana यावेळेस पडणार, राणाच पाळणार त्यांना, रवी राणाच पाळणार आहे, त्यांच्याच प्रवृत्तीमध्ये पडणार आहे. आणि हे काही सांगायची गरज नाही आहे. मला वाटते रवी राणानं किमान दोन एक वर्ष तोंड जरी चूप ठेवलं असतं तरी कदाचित रिझल्ट वेगळे राहिले असते.
navneet राणांचा पराभव होणार.
आता काय सांगा लागतं ते.